पिंपळनेरमध्ये मोफत महाआरोग्य शिबिर, हजारो रुग्णांनी घेतला लाभ. शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष, डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन महाराष्ट्र राज्य, आमदार सौ मंजुळाताई गावित आणि शिवसेना जिल्हाप्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित यांच्या संयुक्त विद्यमाने पिंपळनेर येथे भव्य मोफत महाआरोग्य शिबिर उत्साहात पार पडले. एन एस पी विद्यालय, चिकसे रोड, पिंपळनेर, तालुका साक्री, जिल्हा धुळे येथे आयोजित या शिबिरात हजारो रुग्णांनी आरोग्य तपासणी आणि मोफत उपचाराचा लाभ घेतला. या शिबिराचे वैशिष्ट्य म्हणजे मुंबई आणि धुळे येथील तज्ज्ञ डॉक्टरांच्या पथकाने रुग्णांची तपासणी केली. यामध्ये बालरोग, हृदयरोग, नेत्ररोग, स्त्रीरोग, दंतरोग, अस्थिरोग, किडनी तपासणी, नाक कान घसा तपासणी, मेंदू विकार, त्वचारोग आणि शल्यचिकित्सक तपासणी यांसारख्या विविध आरोग्य सेवा उपलब्ध होत्या. केवळ तपासण्याच नव्हे तर मोफत औषधोपचार आणि आवश्यक असणाऱ्या शस्त्रक्रियेबद्दल मार्गदर्शन देखील करण्यात आले. विशेष म्हणजे शिबिरातून निवडक रुग्णांवर मोफत शस्त्रक्रिया देखील करण्यात आल्या.
कन्हैयालाल बापू पवार, मी मैंदाण्याचा आहे. मला पिंपळनेरमध्ये शिबिर आहे असं माहीत पडलं, मग मी आता इथं आलो. मी पाच वर्षापासून अपंग आहे पायाचा, तर मला व्यवस्थित चालता फिरता येत नव्हतं. आज ताईंच्या आणि शिंदे साहेबांच्या लाभामुळे माही व्यवस्थित चालू शकतो पुढं. धन्यवाद, आभार मानतो.
असे विविध पंधरा ते सोळा प्रकारचं या ठिकाणी सगळे एकाच छताखाली हे शिबिर आयोजित करून सर्व रुग्णांना या ठिकाणी सेवा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आणि त्याचबरोबर जे रुग्ण या ठिकाणी जे या ठिकाणी निष्पन्न होतील किंवा जे डिटेक्ट होतील त्यांना इथून सगळं औषध उपचारसुद्धा देण्यात जाणार आहे, मेडिसिन दिलं जाणार आहे. शिवाय त्यांना पुढची ट्रीटमेंटसाठी त्यांना कुठे रेफर केलेलं आहे ते रे रेफर पत्र घेऊन पुन्हा त्यांना महात्मा याच्यामध्ये महात्मा ज्योतिराव फुले जीवनदायी योजनेमध्ये जे जे आपले हॉस्पिटल्स आहेत त्या ठिकाणीसुद्धा त्यांना रेफर करणार आणि त्या ठिकाणी त्यांना जी जी सुविधा त्यांना जे असेल, जो रोगनिदान होऊन त्यांना जिथं गरज आहे त्या त्या ठिकाणी त्यांना औषधोपचार किंवा त्यांचं ऑपरेशन हे त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. शिवाय इथे होत नसेल तर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, हिरे वैद्यकीय महाविद्यालय असेल, रुग सिव्हिल सर्जनकडे असेल किंवा इथे के एम रुग्णालय मुंबई, के जे जे रुग्णालय मुंबई किंवा श्रीकांत शिंदे फाउंडेशन ठाणे या ठिकाणी त्या रुग्णांना घेऊन जाणार. त्या ठिकाणी त्यांच्यावरती औषधोपचार करून किंवा त्यांच्यावर ऑपरेशन्स असतील ते ऑपरेशन करून त्यांना त्यांच्या जीवनामध्ये आनंद कसा मिळेल हे देखील देण्याचा प्रयत्न करणार. याचबरोबर या ठिकाणी सामाजिक न्याय विभागाकडनं आजच्या सहा तारखेला साक्री तालुक्यातल्या जे काही सर्व अस्थिव्यंग रुग्ण आहेत त्या रुग्णांसाठी या ठिकाणी एक इंदोरची कंपनी आहे त्यांच्याकडून देखील या ठिकाणी अस्थि त्या ठिकाणी अस्थि ज्यांना म्हणजे अवयव दान आहे, अवयवसाठी ज्यांना पाय नाही हात नाही अशांना देखील या ठिकाणी अवयव कृत्रिम अवयव या ठिकाणी देण्यात येणार आहे. त्याच्याचपैकी हा सामोड्या येथील हा एक मुलगा आहे, त्याचा ॲक्सिडेंट झाला होता एक वर्षापूर्वी, त्याचा पाय गेलेला आहे, डावा पाय गेलेला आहे. त्याला या ठिकाणी बघा, या ठिकाणी त्याला हे म्हणजे कृत्रिम अवयव वृक्षारोपण केलेलं आहे, कृत्रिम रोपण केलेलं आहे. आणि म्हणून असे जे रुग्ण आहेत त्यांना देखील या ठिकाणी बोलवलेले आणि त्यांची देखील सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. त्याचबरोबर डोळे चेकिंगचे ज्या ठिकाणी कॅम्प चालू आहे, रक्तदानाचा कॅम्प चालू आहे. म्हणून या ठिकाणी जे शासकीय अधिकारी, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, हिरे वैद्यकीय महाविद्यालय, शासकीय रुग्णालय, त्यानंतर जिल्हा आरोग्य अधिकारी, त्यानंतर आपल्या तालुक्यातले सर्व जे आरोग्याचे विभाग आहेत त्या सर्व अधिकारी या ठिकाणी आलेले, कर्मचारी आलेले, शिवाय खाजगी रुग्णालयातले सर्व डॉक्टर्स या ठिकाणी आलेले आहेत. त्या डॉक्टरांच्या माध्यमातून ही रुग्णसेवा या ठिकाणी रुग्णांना उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. म्हणून आलेल्या सर्व रुग्णांना या ठिकाणी तपासणी करून पुढील औषधोपचारासाठी सुद्धा पुढच्या तीन चार दिवसामध्ये त्यांना पुढे आम्ही मार्गस्थ करू आणि त्यांचा पूर्ण त्यांचा पूर्ण औषधोपचार होईपर्यंत त्यांचा औषधोपचार होईपर्यंत आम्ही त्याचा फॉलोअप घेऊ. आणि पुढील देखील भविष्यामध्ये पुन्हा एक तीन चार पाच महिन्यामध्ये असंच तीन दिवसाचं मोठं या ठिकाणी शिबिर आम्ही देखील आयोजित करू. तेव्हा देखील आम्ही आठ दहा दिवसाच्या वेळेमध्ये सर्व रुग्णांना ती मदत करण्याचा प्रयत्न करू.
या आरोग्य महायज्ञात आरोग्य शिबिरातील कर्मचाऱ्यांनी मोठा सहभाग घेतला. शिबिराच्या यशस्वीतेसाठी एकशे पन्नास डॉक्टर, एकशे पन्नास नर्सेस, शंभर आशा वर्कर, साठ शिक्षक, वीस फार्मासिस्ट आणि शंभर पेक्षा जास्त स्वयंसेवकांनी अहोरात्र परिश्रम घेतले. रुग्णांच्या सोयीसाठी दोन इमर्जन्सी कक्ष, रक्त तपासणी लॅब आणि पाच अँब्युलन्स सज्ज ठेवण्यात आल्या होत्या. या शिबिराच्या उद्घाटनासाठी आणि रुग्णांना प्रोत्साहन देण्यासाठी अनेक मान्यवर उपस्थित होते. आमदार साक्री सौ मंजुळाताई गावित आणि शिवसेना जिल्हाध्यक्ष शिंदेगट डॉक्टर तुळशीराम गावित यांचा समावेश होता. या शिबिराच्या यशस्वी आयोजनासाठी सागर गावित, संभाजी अहिरराव, ज्ञानेश्वर एखंडे, पंकज मराठे, अमोल सोनवणे, चंदूभाऊ गवांदे, बबलू नेरकर, जितू कुवर, अजित बागुल, शिवसेना पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. पिंपळनेर आणि परिसरातील जनतेसाठी हे आरोग्य शिबिर अत्यंत महत्त्वाचे ठरले असून गरजू रुग्णांना त्यामुळे मोठा दिलासा मिळालाय. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर सहसंपादक अनिल बोराडे.
आपल्या या पिंपळनेर शहरात स महाआरोग्य शिबिर आज या ठिकाणी घेण्यात आलेलं आहे. या शिबिराचे वैशिष्ट्य असं की एका छताखाली जवळपास सोळा सतरा आजारांचे निदान या ठिकाणी मोफत केलं जाणार आहे आणि सुरू झालेलं आहे. त्या पद्धतीने आज या ठिकाणी परिसरातील, तालुक्यातील आणि तालुक्याच्या बाहेरचे देखील रुग्णांना जशी माहिती मिळाली त्या त्या पद्धतीने या ठिकाणी ते आलेले आहेत आणि सर्व या ठिकाणी आरोग्याची तपासणी सुरू झालेली आहे. याच्यात बालरोग तज्ज्ञसुद्धा या ठिकाणी आहेत, बालकांची तपासणी आहे, महिलांची शारीरिक कॅन्सर जे जे प्रकारचे असतील त्या ठिकाणी ते सुद्धा या ठिकाणी तपासणी सुरू आहे.
डायबिटीज असेल किंवा अस्थि रोग असेल, शिवाय रक्ताची चाचणी असेल, मेंदूचे विकार असतील, पोटाचे विकार असतील, किडनीचे विकार असतील, असे सर्व प्रकारचे एका छताखाली या ठिकाणी आज सर्व आरोग्याची तपासणी सुरू आहे आणि तेही मोफत सुरू आहे. पुढील इलाजासाठी सुद्धा त्यांना या ठिकाणी औषध उपचारसुद्धा मोफत दिले जात आहेत आणि त्याच्या व्यतिरिक्त अजून पुढे त्या रोग्याला किंवा त्या व्यक्तीला पुढे दवाखान्याची गरज पडली तर त्या ठिकाणी ऑपरेशन करायचे असतील किंवा काही त्यांना अडचणीसाठी त्यांना शासकीय योजना ज्या केंद्राच्या असतील, राज्याच्या असतील, त्यासुद्धा पूर्णपणे त्यांना मिळवून देण्यासाठीचा आजचा हा शिबिर आणि मार्गदर्शन आहे. या ठिकाणी सर्व पर प्रकारचे या ठिकाणी माता भगिनी पण आलेले आहेत, बंधू आलेले आहेत, सर्व लोक या ठिकाणी आलेले आहेत आणि त्याचा लाभ आज सर्वजण घेत आहेत. आताच नुकतंच या ठिकाणी दिव्यांग या लोकांना सुद्धा या ठिकाणी अनेक वर्षापासून काहींना पाय नव्हते, त्यांना देखील या ठिकाणी कृत्रिम पद्धतीने या ठिकाणी त्यांना पाय बसून दिलेले आहेत. अशा पद्धतीने सुद्धा जे दिव्यांग आहेत त्या दिव्यांगांना सुद्धा या ठिकाणी त्यांचे कृत्रिम अवयव सुद्धा त्याचंही वाटप आज या ठिकाणी करून देत आहोत. अशा पद्धतीने सन्माननीय आपले श्रीकांत शिंदे फाउंडेशन यांचे सर्व टीमसुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेली आहे आणि आपल्या धुळे जिल्ह्यातील हिरे मेडिकल असेल किंवा मेडिकल सर्व सिव्हिल सर्जन साहेब आणि डी एच ओ त्यांची मेडिकलचे संपूर्ण पदाधिकारी, डॉक्टर्स, नर्सेस आणि त्यांचे सर्व कर्मचारीसुद्धा या ठिकाणी ह्या कार्यक्रमात सहभागी झालेले आहेत. त्यांची अतिशय या ठिकाणी चांगली मदत होत आहे. सर्व खाजगी प्रॅक्टिस करणारे, शासकीय मदत करणारे हे सुद्धा सर्व डॉक्टर्स, कर्मचारी या ठिकाणी ह्या शिबिरात त्यांनी योगदान दिलेलं आहे. म्हणून सर्वांचं मनापासून त्यांचं या ठिकाणी आम्ही आमदार या नात्याने आम्ही शिवसेना पक्षातील सर्व शिवसैनिक, जिल्हा प्रमुख यांनी यांच्या वतीने आमचे नेते सन्माननीय शिंदे साहेब यांचं मनापासून त्यांचा आभार मानतो, त्यांच्या टीमचा आभार मानतो. आणि असंच पुन्हा अजून आपल्याला काही दिवसात चार पाच महिन्यात अजून तीन दिवसाचं मोठं महाशिबिर या ठिकाणी पुन्हा अजून त्याचं आयोजन आम्ही व्यवस्थित पद्धतीने करून देणार आहोत. आज अगदी तीनच दिवस आम्हाला मिळाल्यामुळे, वेळ कमी असल्यामुळे या शिबिराचं योग्य पद्धतीने आम्हाला नियोजन करता आलं नाही, परंतु तरीसुद्धा आम्ही सर्व कार्यकर्त्यांना सोबत घेऊन, पदाधिकाऱ्यांना सोबत घेऊन आजचं हा कार्यक्रम जास्तीत जास्त यशस्वी आणि जास्तीत जास्त रुग्णांपर्यंत त्यांना लाभ मिळवून देण्याचा आजचा आमचा हा छोटासा प्रयत्न आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पिंपळनेर येथे शिवसेना आणि श्रीकांत शिंदे वैद्यकीय मदत कक्ष यांच्या वतीने हा एक महाआरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित केलं आहे. जवळजवळ आत्तापर्यंत जवळजवळ दोन हजारापेक्षा जास्त पेशंट त्या ठिकाणी नोंदणी झालेली आहे आणि वेगवेगळे काउंटर या ठिकाणी आहे, ज्यांचे एक पायाचं यंत्र असेल, कानाची यंत्र असेल, ब्लड डोनेट कॅम्प असेल, वेगवेगळे जे काही आरोग्याच्या दृष्टीने ज्या सोयीसुविधा लागतात त्या सर्व सोयीसुविधा आज या फाउंडेशनच्या माध्यमातून या म आज महाआरोग्य शिबिरामध्ये आज उपलब्ध करून दिल्या आहेत. या ठिकाणी जवळजवळ मतदारसंघामध्ये आत्तापर्यंत जे दीड दोन हजार आले, संध्याकाळपर्यंत जवळजवळ चार ते पाच हजार पेशंट या ठिकाणी भेट देतील आणि या सर्व फाउंडेशनच्या माध्यमातून, शिवसेनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी हे आरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित केलं आहे. या ठिकाणी मोफत या ठिकाणी मेडिसिनसुद्धा एक कॅम्प मेडिसिनचा या ठिकाणी स्टॉल आहे. जे जे डॉक्टरांनी या ठिकाणी मेडिसिन लिहून दिले असतील ते सर्व मेडिसिन्स या ठिकाणी मोफत उपलब्ध क करून देण्यात येत आहे. आणि या श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे मॅ मेडिकल कॅम्प सर्व भागामध्ये, शहरी भाग असेल, ग्रामीण भाग असेल, या ठिकाणी होत असतात. आणि एक शिवसेनेचं कार्य ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण ह्या मूलतत्वावरती, बाळासाहेबांच्या विचारावरती आम्ही काम करतोय.